नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारी, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान देखील जास्त वाढत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच या ठिकाणी राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रत्नागिरी, नेरगाव, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना आणि पाटणकडे हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी या भागामध्ये जास्त बघायला मिळू शकते आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. तसंच प्रतापगड, गोरेगाव, दिवेगाव, रोहा, लवासा या ठिकाणी जोर कमी आहे. मात्र रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शहापूर, वसई विरार, पालघर, वाडा हा जो सर्व काही परिसर आहे, डहाणू, जव्हार, कोंडाली सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी सापुतारा, वणी हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस तो काही वेळातच आज दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. तसंच अंजांग, मालेगाव, सौदानी, मनमाड हा जो सर्व काही परिसर आहे, नांदगाव, मनमाड या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस आणि येवला या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. येवला आणि कोपरगावच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी दृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. कुसमाडी, ममदापूर, भारम, वैजापूर, कोपरगाव, मंजूर, देऊळगाव, लासलगाव हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, अहिल्यादेवीनगरचा काही परिसर, नाशिकचा काही परिसर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. निमगाव, सिन्नर, सिन्नर तसंच डुबरे, तिरडे, वावी, नांदूर, शिंगोटे, तिरडे तसंच पांढुर्ली, मुंडेगाव, इगतपुरी, त्र्यंबक, वाडी, वारथे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते आज दुपारनंतर. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरमध्ये कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड हा जो सर्व काही परिसर आहे, कोपरगावचा लगतचा काही परिसर, बोलकी, रवंदे, शहाजापूर तसंच जवळके, बोजाडे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच लोणी, आश्वी, देवळाली, प्रवरा, वरवंडी, मांडवे, राहुरी, वांबोरी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरमध्ये या ठिकाणी घोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. बाकी भागाकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. तर या ठिकाणी काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे बघितलं तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी आहे. जुन्नर मंचरकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. चाकण, पुणे, सासवड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, दायरी तसेच या ठिकाणी सोनापूर, लवासा, शिरगाव, कुलवण, पुनावले सर्वत्र या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर थोडा कमी आहे. हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. रात्रीच्या दरम्यान देखील जोर थोडा कमी आहे. हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. सातारामध्ये बघितलं तर मेदा, वसटपोट, सौराट, अरश, शेंगावडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, पुसा, सावेली, वडूज, कठाव, दहिवडी, निदाल, मोल, आद्राखी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता, जोर थोडा कमी आहे. सोलापूरकडे मात्र आज दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर तसेच सांगोले, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे मात्र दुपारनंतर जोर थोडा वाढत आहे. कुरुंदवाड, कुडाची, अथणी या काही परिसरामध्ये, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. इस्लामपूर, नरसिंहपूरकडे जोर थोडा कमी आहे. मात्र कोकरूड, मलकापूर, परोळा, संकरूड, राधानगरी, गगनबावडा मध्यम ते भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर आज दुपारनंतर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रामेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड तसेच धरण क्षेत्राकडे निंबेजळगाव, बिटकिन, धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूरकडे तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य देखील होऊ शकतोय. गंगापूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये बघितलं, सॉरी, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर दौलताबादकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, अजंता सर्वत्र मुसळधार पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. जोर जास्त आहे. तसेच बदनापूर, जालना, तारगाव, गोलापांगरी, अंबड, पानवाडी, ईश्वरनगर, वडीगुद्रा, मजगाव, शोता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगुळ तसंच माजलगाव, बीड जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा दक्षिण भागाकडे जोर कमी आहे. बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. उत्तरेला जोर जास्त राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. धाराशिवमध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर हलक्या मध्यम सरी. उत्तरेला जोरदार पाऊस अहमदपूर, बर्दापूरकडे बघायला मिळू शकतोय. आणि परभणीमध्ये परळी, गंगाखेडकडे जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त बघायला मिळू शकतो दुपारनंतर. तसेच या ठिकाणी हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चोदा मध्यम स्वरूपाचा. हिंगोलीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसंच सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर पाचगाव नागपूर या ठिकाणी जोर कमी आहे. मात्र हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी तसेच धोतीवाडा, कोंडाली, काटोल, जळखेडा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान मात्र नागपूर आणि भंडाराच्या काही भागामध्ये जोर जास्त वाढत आहे. नागपूरमध्ये नागपूर, कामपट्टी, वाघोली या ठिकाणी तसंच भंडारा, वार्थी, धर्मापुरी, बार्शी, सोली, कांधारी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय साकोली, देवरी या काही परिसरामध्ये. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोलीमध्ये जर बघितलं तर दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. दक्षिणेला जोर जास्त राहील. मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या काही परिसरामध्ये आणि चंद्रपूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. जोर जास्त आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा, केआपुरी, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर. वर्धामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. उत्तरेला हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा जोरदार पाऊस बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढत आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पावसाची शक्यता आहे दुपारनंतर बघायला मिळू शकते. वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बुलढाणाकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकते. आज दुपारनंतर या ठिकाणी देखील जोर जास्त वाढत आहे. रिसोड, लोणार, देऊळगाव राजा, चिखली तसंच मेहकर, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. खानदेशात आज मुसळधार पावसाची शक्यता. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच चोपडा, अमळे, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता जळगावमध्ये देखील आहे. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. साक्रीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मुसळधार पाऊस. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान नंदुरबारमध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. एकंदरीत बघितलं तर आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जोर वाढत आहे. विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
विदर्भामध्ये काही ठिकाणी जोर थोडा कमी जरी असला तरी बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार वादळी वारे आणि जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या विभागाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा, जेणेकरून तुमच्या विभागाचा हवामान अंदाज आम्ही सविस्तर सांगू शकेल. तर चला भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.